नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे खूप साऱ्या महिलांनी अर्ज भरलेले आहेत आणि त्यांचे अर्जही मंजूर झालेले आहेत. परंतु आता काही महिलांच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आहेत आणि या शंकाचं निराकरण करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण महिलांनी अर्ज भरत असताना वेगळ्या बँकेचे बँक पासबुक अपलोड केले आहे किंवा तिथं बँक डिटेल दिले आहेत आणि त्यांचं आधार मॅपिंग दुसऱ्या बँक अकाउंटशी आहे, तर त्यांना हा संभ्रम आहे की पैसे कोणत्या खात्यावर येणार आहेत. तर काही महिलांचा बँक अकाउंट नंबर चुकलेला आहे किंवा IFSC code चुकलेला आहे. अशा महिलांचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि आता त्या अर्जामध्ये दुरुस्ती होत नाही. मग अशा महिलांना पैसे खात्यावर येणार का नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा ज्या ज्या महिलांचा अकाउंट नंबर चुकलेला आहे किंवा IFSC code चुकलेला आहे आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांनी निश्चिंत राहायचं आहे, कारण पैसे हे DBT मार्फत वर्ग करण्यात येणार आहेत. म्हणजे तुमच्या आधार नंबरला जो काही बँक अकाउंट लिंक असेल म्हणजे बँक सीडिंग असेल त्यावर तुमचे पैसे येणार आहेत. त्यामुळे जर तुमचा आधार नंबर बरोबर असेल तर तुम्हाला बँक अकाउंट नंबर चुकलेला असेल किंवा IFSC code चुकलेला असेल तर काळजी करायची आवश्यकता नाही, तुमच्या बँक खात्यावर पैसे बरोबर येणार आहेत. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर तुम्ही अर्ज भरत असताना एका बँकेचं बँक अकाउंट दिलेलं आहे आणि बँक सीडिंग ही तुमची दुसऱ्याच बँक खात्याशी दाखवत आहे, तर पैसे नेमके तुमच्या कोणत्या खात्यावर येणार? तर पैसे हे तुमच्या आधार लिंक बँक खात्यावर येणार आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं तुमचे एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर तुम्हाला ज्या बँक खात्याशी आधार सीडिंग केलेलं आहे त्याच बँक खात्यावर तुमचे पैसे येणार आहेत. आता तुम्हाला हे कसं चेक करायचं आहे की बँक अकाउंटशी आधार सीडिंग आहे का नाही किंवा कोणत्या खात्याशी आधार सीडिंग आहे, यासाठी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समधील तो व्हिडिओ चेक करा आणि तुमचे आधार हे कोणत्या बँकेशी सीडिंग केलेले आहे ते तुम्ही चेक करून घ्या. तर काही महिलांचे बँक खाते हे खूप दिवस झाले यूज केले नसल्यामुळे त्यांच्या बँक खात्यावर कुठलीही रक्कम नाही आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या खात्यावर टाकल्यानंतर बँकात ते पैसे कपात करत आहेत. त्यासाठी एक परिपत्रक काढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीबाबत 19 ऑगस्ट 2024 रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून माहे जुलै 2024 व माहे ऑगस्ट 2024 या दोन्ही महिन्याचा एकत्रित 3000 रुपये इतका आर्थिक लाभ अंतिम पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार संलग्न म्हणजे आधार बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने DBT अदा करण्यात आला आहे. तथापि सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना प्राप्त झालेला आर्थिक लाभ आहरित करता येत नसल्याचे निदर्शनास आले आहे. तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ अंतिम पात्र लाभार्थी महिलांना प्राप्त होण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर सूचना काय आहेत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून हस्तांतरित केलेले आर्थिक लाभ किंवा रक्कम कोणत्याही थकीत खर्चाच्या बदल्यात समायोजित केली जाऊ नये. ही रक्कम विशिष्ट उद्देशासाठी असून ती कर्ज समायोजनासाठी वापरता येणार नाही. सदर रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग केल्यानंतर लाभार्थी महिलांना कोणत्याही थकबाकीच्या समायोजनामुळे रक्कम काढण्यास नकार देण्यात येऊ नये. काही लाभार्थ्याकडे बँकेचे प्रलंबित असलेल्या कर्जाची परतफेड न केल्यामुळे बँक खाते गोठवण्यात आले असल्यास सदर बँक खाते तात्काळ सुरू करून देण्यात यावे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्राप्त होणारे लाभाची रक्कम लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात यावे. या परिपत्रकाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळून जाईल. तिथून तुम्ही हे परिपत्रक डाउनलोड करू शकता. जर कुठल्या बँकेने तुमचे पैसे कपात केले तर हे परिपत्रक तुम्ही त्यांना दाखवू शकता. ते तुमचे लाडक्या बहीण योजनेचे पैसे कपात करू शकत नाहीत किंवा तुमच्या कर्ज खात्यामधील वळवून घेऊ शकत नाहीत. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.